नमस्कार मंडळी, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज संडे, आमच्याकडे खूपच पाऊस होता आज. तर इथे गरम गरम भात केला आहे पांढरा. शनिवारची रात्रीची मिसळपाव होती, म्हणून म्हटलं की आता थोडी ब्रेड होते आणि भाजी होती, तर ती खाऊया आणि फोडणीचा भात करूया. तर इथे फोडणीच्या भातसाठी तयारी करते. कढई घेतली, कढईमध्ये तेल टाकलं, तेल गरम झाल्यावर जिरं, मोहरी, लसूण आणि थोडा कांदा टाकला. नंतर हळद टाकून घेतलं, नंतर घरचं आपलं लाल तिखट टाकून घेतलं, छान असं बॅडगी मिरचीचं तिखट होतं आमचं, तर तेही छान टाकून घेतलं. गरम मसाला थोडा टाकला आणि भातात पहिला मीठ होतंच, तर मीठ काय तोपर्यंत टाकलं नाही. तयार मसाला मिक्स करून घेतला, असं तेलात फ्राय करून घेतला आणि ताजा ताजाच भात केला. थोडा टाकायला गेले तर कुकरमधनं तो डायरेक्ट पडला आणि एकदम गरम असल्यामुळे भात चिकटून बसलेला होता. तर त्याला शिळ्या भाताचा फोडणी भात खूप छान होतो, ताज्या भाताचा पण खूप छान होतो, पण इथे तुम्हाला दिसत असतील गरम गरम वाफा, असं चिकट झालेला एकदम, असं फडफडीत नव्हता झाला. तर कोथिंबीर टाकलेली आणि हा घरचा तांदूळ होता, डीमार्टचा तांदूळ नव्हता. डीमार्टचा कुठल्याही तांदूळमध्ये पाणी कमी घातलं की फडफडीत असा होतो. तर हा घरचा आपला केलेला मस्त झालेला फोडणीचा भात. आणि इथे मिसळ आणि ब्रेड घेतलेले, छान असं रात्रीसारखंच फरसाण कांदा वगैरे टाकलेलं. तर इथे संस्कृती म्हणत होती माझा पण व्हिडिओ घे, तर मी तिला म्हटलं खाऊन दाखव, व्हिडिओ काढते. तर ती तिथं दाखवत होती. संध्याकाळी यांनी आणलेले, येताना पाणी आणायला गेलेले, तर खालून येताना म्हटले की ड्रॅगन फ्रूट आणू का, तर हो चालेल म्हटलं आणा, की संस्कृती आता झोपून उठलेली, मग काय द्यायचं तिला, म्हणून मग दुपारी थोडंसं कमीच जेवलेली, तर ड्रॅगन फ्रूट तिला कापून दिलं तिच्या बाबांनी. ते किती मस्त सोललंय बघा ड्रॅगन फ्रूट, आणि आता छान सोललंय. तर आता इकडे पिंकच ड्रॅगन फ्रूट भेटतं, मला व्हाईट खायचं आहे पण पिंकच भेटतं, सेम असं बीटसारखं दिसतंय. तर आता मी एडिटिंग करते, तर ती म्हणते भूक लागली आहे. व्हिडिओ एडिट करत होते आणि संस्कृती माझ्या शेजारी बसलेली, तर ती म्हणत होती मला भूक लागली आहे, म्हणून तिचे बाबा तिच्यासाठी परत रात्री ड्रॅगन फ्रूट कापून तिला द्यायला आले. आणि हे असे मस्त पिंक कलरचे आहेत ड्रॅगन फ्रूट. आणि इथे संध्याकाळी अशी ग्रीन टी घेतली होती की चहा नको घ्यायला, म्हणून लिप्टॉनची ग्रीन टी घेतली. खूप दिवसांनी घेतली, खूप अशी टेस्ट वेगळी लागत होती, कडू अशी, पण काय करणार, चांगली असते हेल्थसाठी. त्याच दिवशी संध्याकाळी संडेला <clears throat> पीठ भिजत डोशासाठी बॅटर बनवलेलं तर जास्त काही फुगलं नव्हतं, तर इनो टाकला आणि डोसे काढले. सांबर बनवलं मस्तपैकी. डोसा, सांबर, चटणी. चटणीला काही फोडणी दिली नाही यावेळेस, का तर अशीच छान लागते म्हणून. तर मस्त असं क्रिस्पी क्रिस्पी डोसे काढले मस्त. मला तर खूप आवडतात डोसा. आणि इथे चटणी आणि सांबर रेडी आहे. कसं झालं आहे इडली सांबर चटणी ते नक्की सांगा मला कमेंटमध्ये. आणि इथे शेंगदाणे घेत होते डब्यामधले भाजायला, का तर दुसऱ्या दिवशी सोमवार होता, तर उपवास होता पहिला सोमवार म्हणून. तर इथे रात्री ते काम करत होते की शेंगदाणे भाजून घेऊया म्हणून. शेंगदाणे भाजून त्याचं कूट करायचं, थंड रात्रभर थंड करत ठेवायचे आणि सकाळी मिक्सरला लावायचे. आणि इथे मी साबुदाणा भिजवत टाकत होते. तर इथे संस्कृतीची मध्ये लुडबुड चालू होती की मी मी टाकते मी टाकते. मी तिला म्हणत होते की नको हातमध्ये घालू, तर तरी पण ते ऐकत नव्हती. तर असं साबुदाणे घेतले आणि ते मी धुवून घेतले, धुतले मी ते साबुदाणे. तर ते सकाळी बघते तर त्याची खिचडी अशी सुटसुटीत झाली नव्हती. तर धुवायच्या आधीच तसेच साबुदाणे ठे भिजवायचे वाटतं बहुतेक. तर हे धु धुवून ठेवलेले सकाळी उठून बघते तर एकदम असे हे झालेले, मऊ मऊ सूत झालेले असे एकदम. हा पहिल्या सोमवारचा सकाळचा व्हिडिओ आहे. तर शेंगदाणे रात्री भाजून घेतलेले, थंड झालेले आणि मिक्सरला ग्राइंड करून घेतले आणि छान असे बारीक झाले. आणि ते मी असं एका डब्यात भरून ठेवत होते भरणीमध्ये. तर असे सुट्टे सुट्टे नंतर मला मिरची आणि परत शेंगदाणे वाटायचे होते. तर ते असे झाले की पूर्ण चिकट चिकट झाले मिरची आणि शेंगदाणे. तर खिचडीच चांगली झाली नाही त्या दिवशी. सगळी खिचडी अशी कढईला चिटकून बसली होती आणि अशी सुट्टी सुट्टी अजिबात झाली नव्हती. इथून पुढे कधीच साबुदाणे धुणार नाही, धुवून घेणार नाही. तेच थोडे संध्याकाळसाठी ठेवलेले, तर त्याची साबुदाणा खिचडी खूप छान झालेली होती. चला, आमचा व्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि बाय बाय. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. संध्याकाळी आम्ही गेलेलो शंकराच्या मंदिरात. तर इथे रात साडेआठ वाजता गेलेलो. तर सगळं असं त्यांनी पिंड वगैरे धुवून ठेवलेली. तर मी जाऊन प म्हटलं पाया तरी पडून येऊया. साखर, तेल, उदबत्ती ठे दाखव देऊन येऊया. तर मग गेलेलो आणि छान असं दर्शन झालं. कोणीच नव्हतं, गर्दी काहीच नव्हती. त्यांनी हे केळीचं पान आणि नारळाची फांदी आणि त्याच्यात असं स्वस्तिकमध्ये पिंड काढलेली होती, तर छान काढलेली होती. आणि इथे मी दर्शन घेत होते शंकराचं मंदिर आमच्या इथे खूप छान आहे, मस्त वाटतं, एकदम मनाला प्रसन्न वाटतं मंदिरात गेल्यावर. आणि उपवास सोडायसाठी असं मस्तपैकी वरण भात आणि ताक आणि म उडदाचे पापड होते मस्तपैकी. तर असं रात्रीचं जेवण होतं सोमवारचं. तर संस्कृतीला पण इतकं मोठं ताट दिलेलं तिच्या बाबांनी. आणि जेवण झालं आणि नंतर संस्कृती माझ्या डोक्याला असं छान असं मी तेल लावते म्हणून मला तेल लावत होती, खूप छान वाटत होतं. व्हिडिओमध्ये बघून बघून ती हसत होती, ते तेल तसंच घेत होती, तर खूप छान वाटलं. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. खूप मस्त वाटत होतं या अशा छान छान हाताने तेल लावून घ्यायचं, छोट्या छोट्या हाताने. तर तिला पण छान वाटत होतं, मजा येत होती, म्हणून मी पण त्या दिवशी लावून घेते. केस धुतल्यावर मी कधीच असं मोकळी केस सोडत नाही तेल लावल्याशिवाय. मला तेल लावावंच लागतं केसांना. तर छान असा दिवस गेला. चला बाय बाय. व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही काही कमेंट करत नाही, लाईक कमी करता, तर बघा आणि लाईक करा.